माझा विजय हा जनतेचा विजय असून हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय आहे असे मत बेलापूर विधानसभेच्या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या विजयी उमेदवार हायटवी कामदार मंदाताई या मात्रे यांनी व्यक्त केला आहे नवी मुंबईची जनता नागरिक महिला ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनींना मी हा माझा जो विजय झालेला आहे तो समर्पित करत आहे गेले तीन वेळा त्यांनी मला निवडून आणण्याची संधी दिली अटीतटीचा सामना असताना ते माझ्या पाठीमागे टामपणी इथली जनता जी उभी राहिली त्यावेळी सर्वप्रथम मी इथल्या जनतेला नमन करते आणि मनापासून धन्यवाद बोलते की त्यांनी मला समजून घेण्याचा प्रयत्न केला माझ्या कामांना समजून घेण्याचा प्रयत्न केला दुसरं माझी पार्टी भारतीय जनता पार्टी देशाचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी आमचे गृहमंत्री अमित शहाजी राष्ट्रीय अध्यक्ष नड्डासाहेबजी त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब अजितदादा आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र गरजजी आमचे सगळे मोर्चाचे अध्यक्ष आमचे महिला अध्यक्ष युवा अध्यक्ष सर्व आमचे कार्यकर्ते जे रात्रंदिवस परिश्रम घेत होते या निवडणुकीमध्ये आणि त्यांनी मेहनत घेतली ते सगळेजणांना मी मनापासून धन्यवाद देते की त्यांच्या परिश्रमामुळे त्यांच्या कामामुळे मी आज हे इंट्रिक बघितलेलं आहे आणि हा माझा विजय त्यांच्यामुळे झालेला आहे प्रत्येकाने आपापली जबाबदारी आपापल्या विभागात वाटून घेऊन जे काम केलं आणि काम केल्यामुळे आज तुम्हाला माहिती आहे मला एक्क्याण्णव हजाराच्या वर मतदान झालेलं आहे पहिले मला कमी होतं एटी नाईन होतं चार हजारांनी मतदान इथे वाढलेलं आहे माझं म्हणजे जरी मला विजयाला कमी मतं मिळाली तरी चार हजार मतं ही भारतीय जनता पार्टीला इथे वाढलेले आहेत हे सगळं श्रेय माझ्या कार्यकर्त्यांना जातं ते कार्यकर्ते रात्रंदिवस दिवस गलीगलीत फिरून प्रचार करत होते आणि म्हणून मी त्यांना त्या मनापासून धन्यवाद देते कार्यकर्ते आहेत म्हणून आम्ही आहोत कार्यकर्ता नसेल तर नेता बनू शकत नाही त्यांच्या घोषणेमुळेच आपण नेता बनतो आणि आज तुम्ही बघितलं मोठ्या संख्येने कोणालाही न बोलवता जेवढे कार्यकर्ते ते समर्थनात जमलेले आहेत भूमिपुत्रामध्ये तर रामचंद्रजी घरात भूमिपुत्रच आहेत ना आमचे भूमिपुत्र आणि आपली जनता म्हणजे मी ते कोणाला जातीवाद करत नाही सर्वच लोक तर भूमिपुत्र आले बाहेरून आले लोक आली स्थानिक लोक आले सगळ्याच लोकांनी लोका मला मदत केली त्याच्यामुळे मी सगळ्यांचेच आभारी आहे प्रकल्पग्रस्तांचे आभारी आहे सगळ्यांनी सामूहिक माझ्यासाठी काम केलं अटीतटीचा सा सामना होता आपल्याला माहिती आहे बरेच लोकांना धमकावलं गेलं प्रायव्हेट फोनवरून धमक्या आल्या लोकांना बूथवर कार्यकर्त्यांचे फोटो काढून धमकी दिली बोगस झालं पैशाचा पूर आला सगळं करून झाल्यानंतरसुद्धा हे कार्यकर्ते कुठे ढगमगले नाहीत आणि त्यांच्यामुळे हा विजय आहे माझा व्हिडिओ जर्नालिस्ट सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट पालिका प्रशासन बेलापूर विधानसभा नवी मुंबई